Jath नगरपालिकेसाठी मतदार यादी जाहीर झाल्यानंतर तब्बल दोन हजार सहाशे हरकती दाखल झाल्या होत्या. यावर प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड यांनी सलग तीन दिवस सुनावण्या घेत शहरातील नव्वद टक्के हरकती तत्वतः मान्य केल्या आहेत. त्याबद्दल प्रशासन व अधिकारी यांचे आम्ही जाहीर आभार मानतो. प्रभाग नऊ मधील चारशे तेवीस हरकतीपैकी तीनशे पन्नास हरकती निवडणूक अधिकाऱ्यांनी मान्य केल्या आहेत. काही जणांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मतदार यादी सदोष केल्या होत्या. निवडणूक अधिकाऱ्यांनी सदोष यादीचे गांभीर्य ओळखून सुनावण्या ठेवल्या. त्यामुळे जत नगरपालिकेची निवडणूक पारदर्शक होईल यात शंका नाही, अशी माहिती माजी नगरसेवक मोहन कुलकर्णी यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे उपस्थित होते. बाजार समितीचे सभापती प्रकाशराव जमदाडे म्हणाले, नगरपालिकेच्या मतदार याद्या मोठ्या प्रमाणात सदोष झाल्या. आगामी काळात पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. या मतदार याद्यांची तपासणी होणे आवश्यक आहे. प्रत्येक मतदारांनी आपले नाव आपल्या मतक्षेत्रात आहे की नाही याची पाहणी करणे गरजेचे आहे. प्रशासन अतिशय काळजीपूर्वक काम करत आहे याचे आम्हाला समाधान आहे.
परिषदेची नुकतीच प्रारूप मतदार यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली होती. त्यामध्ये बरेच गंभीर दोष आढळून आल्यानंतर आम्ही याबाबत प्रभाग क्रमांक नऊसाठी माननीय निवडणूक अधिकारी तथा उपविभाग अधिकारी यांच्याकडं हरकती नोंदवल्या होत्या. जवळजवळ दोनशे ते अडीचशेच्या पेक्षा जास्त मतदार हे त्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये बाहेरच्या इतर मतदारातील आणि बाहेर गावातील तालुक्यातल्या इतर गावातून समाविष्ट करण्यात आले होते. त्याबद्दल आम्ही हरकती घेतल्या होत्या आणि संविधानाच्या याच्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या सूचनेप्रमाणे ही प्रभाग रचना सदोष होत होती. बाहेरच्या प्रभागातील मतदार या प्रभागात आल्यामुळं त्यावर आम्ही हरकत घेतल्या. त्यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं स्थळ पाहणी अहवाल या ठिकाणी प्रांत साहेबांनी देऊन त्याच्यावर वैयक्तिक त्या ज्यांच्याबद्दल हरकत होती आणि हरकतदार या दोघांना नोटिफिकेशन करून त्याची सुनावणी ठेवण्यात आली होती. त्या सुनावणीवर निर्णय होऊन आमच्या ज्या हरकती होत्या त्या तत्वतः मान्य करण्यात आल्या. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊमध्ये ज्यांच्या माध्यमातून ही बोगस मतदार या नोंदणी या ठिकाणी झाली होती ती जवळजवळ साडेतीनशे ते चारशे मतदार बाहेरचे इतर प्रभागातले बोगसपणे इथं संगनमतानं कर्मचाऱ्यांना हाताशी धरून काही ज्यांना त्या ठिकाणी निवडणूक लढवायची होती त्या पुढाऱ्याने प्रमुखांनी करण्याचा प्रयत्न केला, पण निश्चितपणे संविधानाप्रमाणे आणि कायद्यानुसार त्या आम्ही हरकत घेतल्यानंतर त्या आमच्या हरकती तत्वता निवडणूक अधिकाऱ्यांनी मान्य केल्या आणि ते जे प्रभाग ज्या त्या प्रभागात जे मतदार आहेत त्यांना त्या त्या प्रभागात समाविष्ट करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. निश्चितपणे येत्या एकतीस तारखेला त्या नवीन अंतिम मतदार याद्या जाहीर होतील आणि त्याप्रमाणे निवडणूक या ठिकाणी पारदर्शीपणे होण्यास आपल्याला मदत होईल.
नुकताच Jath नगर परिषदेसाठी प्रारूप कच्च्या मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या. या याद्यामध्ये प्रचंड प्रमाणात गंभीर दोष आढळून आले होते, म्हणून आम्ही चौदा ऑक्टोबरला याबाबत पत्रकार परिषद घेऊन संबंधित विभागाला, निवडणूक आयोगाला, जतच्या मुख्य निवडणूक आयोगा अधिकाऱ्यांना याबाबत तक्रारी केल्या. त्या त्यानंतर हरकतीसाठी त्यांनी पाच दिवसाची मुदत दिली होती. यावेळी Jath शहरातून एक ते अकरा प्रभागात एकूण सव्वीसशेच्या आसपास हरकती दाखल झाल्या. त्या हरकतीची सुनावणी माननीय उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नष्टे साहेब व मुख्याधिकारी राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस, सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला पार पडल्या. यामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या ज्या हरकती आल्या होत्या त्या हरकतदाराला वैयक्तिक नोटीस बजावण्यात आली होती आणि त्या ठिकाणी तो ज्या ठिकाणी राहतोय तेथील स्थळ पाहणी अहवाल घेऊन त्यांचा अभिप्राय घेऊन त्या ठिकाणी या सर्व हरकतींचं संकलन केलं होतं आणि याची सुनावणी नुकतीच या ठिकाणी पार पडली. यामध्ये साहेबांनी अतिशय सुसूत्रपणे काम करून जे बाहेरच्या मतदार यादीतले मतदार वेगवेगळ्या प्रभागात या ठिकाणी समाविष्ट करण्यात आले होते, ते नेमके ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी त्यांना परत त्या प्रभागात दाखल करण्यासाठी साहेबांनी आमच्या जेवढ्या हरकती होत्या, आमच्याबरोबरच अनेक पक्षाचे प्रमुख या व नगरसेवकांनी पण हरकती घेतल्या होत्या, त्या जवळजवळ सव्वीसशेपैकी नव्वद ते पंच्याण्णव टक्के हरकती या तत्वता मान्य करून नवीन मतदार यादी एकतीस तारखेला माननीय उपविभाग अधिकारी तथा निवडणूक अधिकारी प्रांत साहेबांनी जाहीर करण्यात येईल असं आम्हाला सांगितलं. या तीन चार दिवसात त्यांनी पूर्ण दिवसभर सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्व प्रभागाच्या हरकती व्यक्तिगत जे हरकतदार आहेत आणि जे ज्यांच्याबद्दल हरकत होती त्यांनासुद्धा त्या ठिकाणी नोटिफिकेशन केलं होतं आणि त्या माध्यमातून या सर्व हरकती चांगल्या पद्धतीनं त्यांनी हाताळल्यात. आमचं पूर्ण त्यात समाधान झालेलं आहे. अशा पद्धतीनं जे बाहेरचे बोगस किंवा इतर प्रभागातले मतदार वेगवेगळ्या प्रभागात घालण्यात आले ते त्यांना त्या ठिकाणी ज्या त्या प्रभागात परत समाविष्ट करण्यासंबंधीचे आदेश प्रांतसाहेबांच्या माध्यमातून दिले. मी त्या दोन्ही अधिकाऱ्यांचे या ठिकाणी धन्यवाद देतो आणि ही निवडणूक प्रक्रिया खऱ्या अर्थानं आता पारदर्शीपणे पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे.